मित्रांनो, आज लोहा बैल बाजारच्या भाग दोन ला सुरुवात करत आहे सव्वीस नोव्हेंबर. दादा, एक कशी आहेत दाताला?
दोन दात आहे, दोन दोन दोन.
दोन दोन दातात. काय किंमत सांगितली?
एक चाळीस सांगायला.
एक लाख चाळीस हजार रुपये सांगायलेत. पहा मित्रांनो, रंगा शिंगाला, भाशिंगाला, उंचीला सारखे जोड आहे. तांबड्या कलरमध्ये, लाल कंदारमध्ये, पाया बियाला चांगल्या आहेत. कामाची खात्री?
सगळी गॅरंटी, सगळी. हा, लावून पैसे द्या म्हणून.
सगळी गॅरंटी. लावून कामाला लावून पैसे देणार.
हो हो.
किती जोड्या दादा आज?
आज अठरा आहे बघ.
अठरा जोड्या. या मोठ्या जोडीत काय सांगितले?
त्यांचे दीड लाख सांगायला.
दीड लाख रुपये सांगितले. हे दाताला कशात?
आले दाताला.
दाताला आलेली जोड आहे. पहा मित्रांनो, हळीकड्या टाईपचा जोड आहे, शेवर बांडामध्ये. हा, रंगाशिंगाला सारखेच हात. दादा, हे जोडीच आहे ना?
हो.
यायचे काय सांगितले?
त्यांचे एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार सांगायले. हे दाताला कसे हात?
आले दाताला.
हे दाताला आलेत. बर बर. मारा बशा, घुऱ्या बारा बट्टा, सगळी खात्री सगळ्या जनावरांची.
सगळे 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 गॅरंटी. आम्हाला घेणार आहो.
येता की एक समोर आहे तुमचं. शेवटी मोबाईल नंबर घेता.
हा, ह्याची एकतीस.
या जोडीत काय सांगायला? एक लाख तीस हजार रुपये सांगाले. लाल कंधारमध्ये प्युअर जातीमध्ये जनावर राहतात.
चार दात, सहा दात आहे बघ.
चार दात, सहा दात मध्ये आत. राम राम वा, राम राम. यायचे काय सांगायला?
त्याचे एक ऐंशी.
पहा मित्रांनो, हे गजरा कलर मध्ये आहे. तांबडा कोणता म्हणा ह्याला कलर?
गवळा. गवळा.
तांबडा गवळा आणि हे तोंडाला तांबडा.
तांबडा बांडा.
बरं बरं. यायचे काय सांगितले?
त्याची एक ऐंशी म्हणलं.
एक ऐंशी. दाताला कशा?
चार दात.
चार चार दात. हे पलीकडला जोड,
ते आले दाताला.
हे गजरा एक लाख वीस हजार रुपये सांगायला.
एकवीस.
राम राम वा, राम राम.
मग काय चालेल?
घेऊ लागलो तुमचं युट्यूबला. हे बघा, हा, एक लाख वीस सांगायचे, द्यायचे कसे?
बरं बरं, घ्या घ्या. एक दहाला फायनल.
एक दहाला फायनल. बरं, कामाची सगळी खात्री.
सगळी गॅरंटी सगळे.
या बांड्या गोरेच काय सांगायला? एक लाख तीस हजार रुपये सांगायले. पाया गेला सारखेच हात, कपाळाला चेंद्रे, शरीराला रंगाला काळ्या बांड्या कलर मध्ये हात. पहा मित्रांनो, सारख्या उंचीचे हात जनावर, दाताला दोन दोन हात.
दोन दोन आहे दाताला. दोन दोन.
बरं, हे जोड कसं आहे?
यशा इकडे घ्या. हे बे दाताला.
हा,
एक चाळीस, एक चाळीस.
एक चाळीस. दाताला कसे हात?
चार चार आहे, चार.
चार चार दात हात. हे पलीकडे ठीक आहे.
ते त्याचे आहेत पलाडले. आपला जाईतून इकडे या.
बर बर. पहा मित्रांनो, अशा पद्धतीच्या याच्या जोड्या हाता. दादा, सर्व जोड्या खात्रीने दिल्या जातील, गॅरंटीनं, रुपयावर रुपयावर बैल दिले जातील.
हो, सगळे सगळे गॅरंटी.
सर्व खात्रीनं कामाला लावून पैसे घेतले जातील. हा, मोबाईल नंबर सांगा.
हा, पंच्याण्णव अठरा नव्याण्णव पंचेचाळीस पंच्याहत्तर.
पंच्याण्णव अठरा नव्याण्णव पंचेचाळीस पंच्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल. ठीक आहे, ठीक आहे. कोण्या नावानं दावण ओळखली जाते आता?
मारुती बाजगीर.
मारुती बाजगीर पोलीसवाडी. नेहमीसाठी दावण बारा महिने उपलब्ध असते. जनावर खात्रीशीर मिळतात. दादा, कुठला आहे गोरा? खंडगावचा आहे. अवधात गोरा आहे. पहा मित्रांनो, लाल कंधारमध्ये.
काही कामा गिमाला धरला नसेल बाबा.
नाही नाही, कामाला नाही.
काय किंमत सांगायला?
बत्तीस सांगायला.
बत्तीस हजार रुपये सांगायलेत. लाल कंधारमध्ये हात पुट्या गिट्याला चांगला आहे, ढोपरात उचलून आहे, पायालाही वासरू चांगला आहे, भासिंगाला मस्तकालाही चांगला आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
बहात्तर अठरा साठ बत्तीस अठ्याहत्तर.
बहात्तर अठरा साठ बत्तीस अठ्ठ्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील का?
कमी रमी करून देऊ भाऊ.
हा हा ठीक आहे. कुठली जोडी? फुलवळच्या हात लहान वासरात पहा मित्रांनो. किती किती महिन्याच्या हात?
अकरा अकरा महिन्याचे.
अकरा अकरा महिन्याचे. काय सांगाल बाबा किंमत?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस हजार रुपये किंमत सांगायला. लहानमध्ये वासर हात पहा मित्रांनो. कशाला लावले लोडा गिडाला नाही? बर बर. पाया गेला चांगले असलेले वासरात पहा मित्रांनो. गोम भवरा बट्टा काही नाही. हा तर कपाळाला टिक्का आणि पोटाला बांड आहे. दादा मोबाईल नंबर सांग.
शहाण्णव नव्याण्णव तेवीस एकोणपन्नास सत्त्याण्णव.
शहाण्णव नव्याण्णव तेवीस एकोणपन्नास सत्त्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हां ठीक आहे. दादा या जोडीत काय सांगितले?
दीड लाख.
दीड लाख रुपये सांगाले. तर रंगा शिंगाला भाशिंगाला सारखे हात लाल कंधारमध्ये जोड आहे. कामाची फुल गॅरंटी, मारा बशा घुरा बारा बट्टा सगळी खात्री. बरं बरं. कुठली जोडी?
ते गुरपळी.
गुरफळीची होत. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणसाठ ब्याऐंशी अठ्ठावन्न.
एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणसाठ ब्याऐंशी अठ्ठावन्न. दाताला कशी आता?
चार चार
चार चार दातात पहा मित्रांनो. उंचीला रंगाला वगैरे सारखेच हात. पुट्टा गिट्यामध्ये चांगले हात जनावर, कवळे जनावर हात आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देत की. जांभळात बांडा जोड कुठला आहे?
ते पोलीसवाडी.
पोलीसवाडीचे होतं. दाताला कसे हात?
दोन दोन.
दोन दोन दात हात सारख्या मापात जोड आहे पहा मित्रांनो. पायाला एकदम चांगले आहेत. काय किंमत सांगितली दादा?
एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये सांगाले तर. कामाची फुल गॅरंटी मग. मारा बशा घुऱ्या बारा बट्टा सगळं. बरं बरं. सगळी खात्री देणार पहा मित्रांनो पाठीमागून. बरं मोबाईल नंबर सांग भैया.
हा चौऱ्याहत्तर दहा एकावन्न शेहेचाळीस तेवीस.
मोबाईल नंबर. चौऱ्याहत्तर दहा एकावन्न शेहेचाळीस तेवीस. हे तुमचाच आहे का हरणा? याची काय सांगितले?
साठ.
साठ हजार रुपये सांगले. दाताला कसं आहे?
सहा.
सहा दात आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून द्याल की?
हा हो.
हां.